श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, घरातील आर्थिक चणचण दूर करण्यासाठी झाडूचा हा उपाय तुम्ही नक्की करा. याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक परिणाम दिसून येतील. झाडू बदलणे हे एक आध्यात्मिक लक्षण आहे की तुम्हाला तुमच्या जीवनातील जुनी घाण आणि नकारात्मकता काढून टाकायची असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद टिकून ठेवायचा असेल तर हे तीन नियम पाळणे खूपच गरजेचे आहे, अन्यथा झाडूसोबत आशीर्वाद घराबाहेर जाऊ शकतात. सूर्योदयापूर्वी किंवा सायंकाळनंतर झाडू घराबाहेर काढा. अनेकदा लोक जुना झाडू तसाच घरामध्ये ठेवतात. तसं न करता तो झाडू बाहेर फेकून द्यावा अशी धार्मिक श्रद्धा आहे. झाडूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, म्हणून त्यावर पाऊल ठेवणे, लाथ मारणे किंवा अनावश्यकपणे फेकणे दुर्दैवाला आमंत्रण देण्यासारखे आहे. झाडू बदलताना जुना झाडू स्वच्छ करा आणि त्याचा अपमान न करता शांतपणे घरापासून दूर एखाद्या झाडाखाली किंवा दक्षिण दिशेला ठेवून द्या. जेव्हाही तुम्ही नवीन झाडू खरेदी करता तेव्हा पहिल्यांदा वापरण्यापूर्वी त्यावर थोडेसे खडे मीठ किंवा साधे मीठ शिंपडा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा घराच्या मध्यभागी झाडून सुरुवात करा. असे मानले जाते की मिठात शुद्धीकरणाची शक्ती असते, त्यामुळे ही गोष्ट करणे योग्य आहे आणि ते नकारात्मक ऊर्जा बाहेर काढते. या लहान उपायामुळे घरात सुख, शांती आणि संपत्ती आपल्या घरामध्ये कायम राहण्यास मदत होईल. त्यामुळे छोटा उपाय आहे, नक्की करा. या खास गोष्टी लक्षात ठेवल्याने लक्ष्मी माता कधीच आपल्या घरातून बाहेर जात नाही. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, झाडू कधीही उभा ठेवू नका. हे आर्थिक नुकसानीचे लक्षण आहे. रात्री झाडू वापरण्यास मनाई आहे, कारण ते देखील घरातील आशीर्वाद काढून टाकते. झाडूला कधीच लाथ मारू नका, ते देवी लक्ष्मीचा अपमान केल्यासारखे आहे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर जर तुम्हाला या तीन गोष्टी दिसल्या तर समजून जा की तुमचे दिवस बदलणार आहेत, घरामध्ये आर्थिक स्थिती चांगली होणार आहे. वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत ज्याचं दर्शन तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्यानंतर झालं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. घरामध्ये तुमच्या धनवर्षा होऊ शकतो. चला तर मग कोणत्या गोष्टी आहेत जाणून घेऊया. हिंदू धर्मशास्त्रामध्ये वास्तुशास्त्राला अत्यंत महत्त्व आहे. वास्तुशास्त्र हे केवळ तुमच्या घराशी संबंधित नाही, म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये तुमचं घर कसं असावं, घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला असावा किंवा घराचा दरवाजा कोणत्या दिशेला नसावा, चला सविस्तर जाणून घेऊया. तुमचं स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावं?
देवघर कोणत्या दिशेला असावं? तुमच्या घरातील तिजोरी कोणत्या दिशेला असावी? ज्या गोष्टींचा आपल्या दैनंदिन आयुष्याशी संबंध येतो, वास्तुशास्त्रानुसार जर या गोष्टी योग्य पद्धतीनं न केल्याने आपल्या घरावर संकट येऊ शकतं. त्यामुळे ज्याच्या वास्तुशास्त्रावर विश्वास आहे असे लोक वास्तूची निर्मिती करण्यापूर्वी वास्तुतज्ञांचा नक्कीच सल्ला घेतात आणि त्यांना विचारूनच आपले घर उभा करतात.
घरात अशा काही वस्तू असतात ज्यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. त्या वस्तू घरात ठेवता कामा नये. घरात असलेलं भंगार सामान, कचरा अशा गोष्टी यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे ह्या गोष्टी घरामध्ये ठेवू नका, याची काळजी घ्या. त्यानुसार मुंगूस असा एक प्राणी आहे की तो खूप शुभ मानला जातो. त्याला भगवान विष्णूचं प्रतीक मानलं गेलं आहे. जर तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्यावर मुंगसाचे दर्शन झाले तर तो खूप शुभ संकेत असतो. नंबर दोन, भरद्वाज पक्षी. सकाळी जर हा पक्ष्याचे दर्शन झाले तर घरातील सगळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. नंबर तीन, देवी देवतांचे फोटो किंवा मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार जर सकाळी तुम्हाला देवी देवतांचे फोटो किंवा मूर्तीचे दर्शन झाले तर ते अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमचे सर्व कष्ट दूर होणार आहेत. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.